निश्चितच पीडितेला न्याय देण्याचा प्रयत्न किंवा न्याय या महाराष्ट्र सरकारच्या माध्यमातून ना मिळणार आहे आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री व गृहमंत्री यांनी सातत्याने या प्रकरणावर लक्ष देऊन रात्रभर पोलिसांनी शोध घेऊन तीन दिवसात त्या नरोधामाला भेड्या टुकलेल्या आहेत आणि निश्चितच या सगळ्या प्रक्रिया करून दिवसात त्या पीडितीला शंभर टक्के न्याय मिळणार कुठ तरी गृह राज्यमंत्री कदम आहे यांनी वक्तव्य केलं जी महिला आहे त्यामुळे वादग्रस्त वक्तव्य मांडल्या जात आहे पण त्यामुळे मला असं वाटतं गृहराज्यमंत्री कदम साहेबांनी वक्तव्य केलं त्यांचं मला वाटतं करण्यात आलेला आहे ते तिच्या पद्धतीने घेण्यात आलेलं आहे मला असं वाटत नाही की त्या प्रकारचं कोणतंही वक्तव्य त्यांनी केलं छत्रपती शिवाजी महाराज बोलणार आहे या प्रकारचं वक्तव्य केलेलं किंवा महापुरुषांवर वक्तव्य केलेलं कोणत्याही आरोपीला सोडण्यात येणार नाही सगळ्यांवर कारवाई करण्यात येणार आणि प्रशांत कोरडकरांच्या संदर्भात मला असं वाटतं ते फरार आहेत त्यांनाही लवकरात लवकर पकडण्यात येणार आणि त्यांच्यावरही सक्त कारवाई करण्यात येणार सांगा पुणे